नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 5 सप्टेंबर 2025, सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, सकाळच्या कांदा लिलाव आजची जर आवक बघितली मित्रांनो, तर आज आवक कमी आलेली आहे. एक नंबरच्या शेडमध्ये 1.5 लाईन पिकअपची लागलेली आहे. 2 नंबरचं शेड हे फुल झालेलं आहे ट्रॅक्टरने व ग्राउंडवरती आज फक्त 2 लाईन लागलेले आहे. म्हणजे जवळपास आजची एकूण आवक 400 ते 450 मध्ये झालेली आहे. कालची आवक होती 600 ते 650, आज 400 ते 450, म्हणजे जवळपास 200 ते 250ने आवक कमी आहे मित्रांनो. आज बघूया आजचे कसे असतात बाजारभाव. आवक कमी झाल्याने काही बाजारभावामध्ये सुधार होतोय की नाही हे थोड्याच वेळात आपण जाणून घेऊ. तसंच मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांनी लाल कांदा लावलाय की नाही, उळं टाकलंय की नाही, कोणत्या कंपनीचं उळं टाकलेलं आहे, कोणत्या बियाण्याचं उळं टाकलेलं आहे, या संदर्भात चर्चा करत असतो. व्हिडिओ पूर्ण बघत जा, जेणेकरून तुम्हाला लाल कांद्याच्या बियाण्याचं पण माहिती मिळून जाईल. व्हिडिओ पूर्ण बघत जा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळत जाईल, बाजारभावाची पण आणि कांदा बियाणांबद्दल पण माहिती योग्यरित्या मिळत जाईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला व आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. पिकअपची पहिली लाईन मित्रांनो, पहिली गाडी काय भाव गेली हुई? 1260. कुठला कांदा? त्र्यंबकेश्वर. 1260 रुपये. बियाणं कोणतं हो याचं?
आम्ही पाहुणे बियाणं घे.
बर, कलर चांगला झालाय ना. 1260 रुपये. किती माल बाकी राहिला? शेवट आहे का? बर, 1260. किती गेली हो खाद? खाद किती गेली? 400, 460. बर, हो गेले का काही कांदे? 1100. बर, 1150. कुठला माल आहे?
रवळाचा.
रवळस. किती माल बाकी राहिला?
70 क्विंटल आहे अजून.
70 एक क्विंटल. बर, चाळीतून कसा निघतोय?
का निम्याला निम्यासाठी.
निम्म्याला निम्म सारखं निघतोय. बापरे, अवघड आहे. हो गेले 1180. बरं, कुठला कांदा आहे आपला? कुडाशी. 1180, 1180 रुपीज. कोणतं बियाणं येतं?
बियाणं कोणतं होतं?
1180. घरचं. बर, 1180. किती माल बाकी राहिलाय? किती माल बाकी राहिलाय?
आज एक पिकअप.
एक पिकअप. बर, किती गेले हो?
1040.
1040. कुठला माल आहे आपला?
आमचं साकूर.
साकूर. 1040. कसा निघतोय चाळीतून माल?
काय 30% बाद होतो.
30% बाद होतो. बर, किती माल बाकी?
माल आहे दोन चार गाड्या.
2-4 पिकअप. बर, 1040 गेलेला आहे मित्रांनो. 1160. कुठला कांदा आपला? कुठला? कसबे सुक्याने. 1160 रुपये गेलेला आहे मित्रांनो. 1160 रुपीज. किती गेले माऊली? 1100 रुपये. बर, हलकासा डॅमेज, 1100 गेलेला आहे. किती गेले हो?
1326, 1326 rupees. Super quality, 50-55 mm size आहे. 1326 रुपये. कुठला कांदा आहे?
कोळगाव.
कोळगाव. कोणतं बियाणं आहे?
आंबर.
आंबारचं आहे का?
पाहिजे.
आंबार 5G. बर, 1326 रुपये. किती माल बाकी राहिला हो घरी?
हा.
माल किती बाकी राहिला?
अजून मस्त 15 ट्रॅक्टर.
15 एक क्विंटल.
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर. बर.
स्टार्ट केले, दोन गाड्या काढला.
हा का? आता स्टार्ट केलं का?
पंचगंगाच्या होत्या 10 गाड्या ट्रॅक्टर ना ते विकले.
हा हा काय वाटतं पंचगंगा आणि आंबारमध्ये?
आंबर नाही, त्याला कलर कमी राहतो, याला कलर जादा आहे.
कलर, याला कलर जास्त आहे आंबार बियाण्याला.
डबल पत्ती आहे.
हा हा.
तर आमच्याकडून काढायला थोडं लेट झालं, मग थोडा चट्टा पडेल, नाही तर कलर भारी.
थोडा चट्टा पडला, नाहीतर कलर आंबारचा चांगला राहतो.
एक नंबर.
ओके, 1326 गेलेला. आंबार बियाण्याचा कलर चांगला असतो इतर बियाण्यांपेक्षा, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. 1326 गेलेला आहे. साईज बघू शकता, 50, 55, 60 mm पर्यंतची साईज आहे. लाल कांदा लावता का नाही? नाही का? ओके. किती गेले हो? किती गेले? 1270. ओके, कुठला माल आहे आपला? बहादुरी. ओके. किती गेले? हा, शेतकरी नाही काय? शेतकरी नाही इथं. भाऊ, किती गेले?
1231.
1231.
हा.
कुठला कांदा आहे रे?
वडाळी बोल.
वडाळी होय. बर, घरगुती आहे का?
घरगुती.
किती माल राहिला?
एवढीच आहे. एक गाडी भर.
एवढीच राहिली. बर, किती गेले काका हे? 1000 रुपये. कुठला कांदा? कुठला आहे माल?
देवरगाव, देवर.
देवरगाव. बियाणं
बियाणं गेलो.
येलोराचं. बर, लाल कांदा लावता का नाही?
कमी प्रमाण.
कमी प्रमाण. रोप टाकलं का? टाकलं. कोणत्या बियाण्याचं?
येलो.
येलोराचंच टाकलं का? बर. किती गेले काका हे? किती?
1000 रुपये, 1000 रुपये.
1000. कुठला माल आहे आपला?
पिंपळनेरचा.
पिंपळनेरचा का? बर, कोणतं बियाणं आहे?
हे.
बर, प्रसाद बियाण्याचा कांदा आहे. लाल कांदा लावता का?
हो, लावतो ना.
रोप टाकलं का नाही आता?
नाही, आता घ्यायचे ते.
कोणत्या बियाण्याचं?
NSRDF.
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 NSRDF चांगला माल येतो त्याचा.
चांगला माल.
हो. ओके. किती गेले दादा आपले?
11.5.
किती?
11.5.
11.5. कुठला कांदा हो? वडाळी भोई. बर, कोणतं बियाणं आहे? घरचं आहे. किती माल बाकी राहिले आता? झाले आता का? बर. <laughs> का हो? 1165 गेलेले मित्रांनो हे. बघू पुढं. भाऊ, किती गेले?
1025.
1025. कुठला कांदा आहे दादा? रानवड का? बर, किती माल बाकी राहिला हो?
1025. किती माल बाकी राहिला घरी?
घरी अजून तरी 20 क्विंटल आहे.
20 एक क्विंटल. बरं, चाळीतून कसं निघतं?
आपण मग घरी निवड करून भेटतो.
हा, पण मग खराब निघत असेल?
हो, निघतो.
निघत. लाल कांदा लावते का नाही?
लावतो ना.
रोप टाकले?
नाही, रोपला वाळ टाकले, अजून लावेल.
बर, किती गेले का काय?
12 नव्वद.
गाव किती?
1290.
1290. बर, किती गेले हो?
1000.
1080. कुठला कांदा आपला? ओझरचा. बर, 1080 गेलेले. बियाणं कोणतं येतं? किती गेले माऊली? 1300. कुठला कांदा? परमोरी. 1000, ए सॉरी, 1300 रुपये. 1300, 1300 रुपीज. बियाणं कोणतं याचं?
याला ते.
बेला. ओके, बेला बियाणाच कांदा. किती माल बाकी राहिला हो?
आहे हो, चार पाच गाडी.
चार पाच गाड्या आहे का? चाळीतून कसं निघतोय?
चांगले आहेत असं, अजून नाही काही खराब.
बरं, काही पावडर वापरताय का?
हा, पावडर वापरली.
कोणती?
ती पेन्सिल नाही की पावडर येते ती कांद्याची.
हा हा
सफेद वापरली त्या.
ओके. किती गेले हो? 1515. कुठला कांदा आहे?
मानोरी.
मानोरी. कोणतं बियाणं आहे?
हे बेला आहे.
बेलाचा का?
हो.
बर, 1515 गेलेले. सुपर क्वालिटी एकदम. बेला बियाण्याचा कांदा आहे. डबल पत्तीमध्ये कांदा आहे, बघू शकता. बघू पुढं आपण. किती गेले भाऊ? किती गेले?
1261.
1261. कुठला कांदा आपला?
वन्याचा.
वन. बरं, 1261. बियाणं कोणतं आहे हो? बियाणं?
बियाणं याच आहे ते.
ठीक आहे, जाऊ द्या. 1261. लाल कांदा लावत्या का नाही?
नाही.
नाही का? बर.
जिंदालचे जिंदाल.
जिंदालचं बियाणं घे. ओके, जिंदाल बियाण्याचा कांदा आहे. 1261 रुपये रेट भेटलेला आहे. किती गेले भाऊ हे? 1100, 1175. बर, कुठला कांदा आहे आपला? सावरगाव. ओके. किती गेले माऊली आज? नमस्कार, किती गेले?
1200 सुक्यांचे म्हणून असं तसं.
<laughs> किती?
1200 रुपये.
1200 रुपये का? बरं, सुक्याण्याचं बियाणं माहिती आहे का मग?
येलोरा.
येलो रसा का? बरं, किती माल बाकी राहिलाय?
तरी अजून 8-10 गाड्या आहे.
8-10 गाड्या ना? हा, भाव नाही वाढत हो.
नाही, भाव नाही वाढत.
हा ना, 1200 रुपये गेलेले.
आहे तेच भाव चालू आहे.
हा, इथंच भाव चालू आहे.
आहे तेच भाव चालू आहे.
बरं बरं. लाल कांदा लावत्या का नाही?
हं?
लाल कांदा नाही का?
लाल कांदा नाही होत. लाल कांदा.
बर, 1200 रुपये गेले काके.
गाव. हे 1126.
1126.
हा.
कुठला माल आहे आपला?
बहादुरी.
बहादुरीचा.
हा.
बर, 1126. कोणतं बियाणं आहे? बियाणं कोणतं आहे?
घरचंच आहे.
घरचं आहे का?
हा.
किती माल राहिलाय?
हा.
माल किती राहिला?
शेवटचा आहे, शेवटचा.
शेवटचा. बर, किती गेले काका हे?
हा आहे.
1330 3, 1303 रुपये. कुठला कांदा आपला?
मालचा हा.
माळसाकुरे. कोणतं बियाणं आहे?
येलो.
येलोराचं. किती माल बाकी राहिला?
अजून आहे 10-12.
10-12 ट्रॅक्टर. बर, चाळीतून कसा निघतोय? चाळीतून कसा निघतो?
प्रमाण जास्त आहे खराब होण्याचं.
खराब होण्याचं प्रमाण जास्त आहे. बरं, 1303 रुपये. काय पावडर वगैरे वापरता का आपण?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही का? बर, लाल कांदा लावते का नाही?
हो, लावित.
उळा टाकला का?
टाकलं ना.
कोणत्या बियाण्याचं?
घरगुती.
घरगुतीच आहे ते पण. बर, 1303 रुपये. हे जे बुरकट चालू आहे पावसाचं, त्यानं काही फटका उळायला?
हा, बुरशी पकडते.
बुरशी पकडत का?
मर होती.
बरं, त्यासाठी काय आपण हे उपाययोजना, काय पावडर वगैरे?
बुरशी नाशक.
आपले M45 वगैरे तेच चालू आहे का रेग्युलर?
हो.
बर, चालेल. गेले होय.
हे 1300.
1300. कुठला कांदा आपला?
वनसगाव.
वनसगाव. बर, कोणती पावडर वापरलेली याला?
कोणची अण्णा, कोणची पावडर आहे?
पावडर फॉरिडस. बर, मग कसं आहे प्रमाण खराब होण्याचं? कांदा खराब होतोय का नाही? नाही होते ना? टिकला या पावडर टाकल्यामुळं. बर, 1300 रुपये गेलेले. बियाणं कोणतं बोलले? बियाणं
प्रशांत.
प्रशांत. बर, किती गेले माऊली?
14.
1461. कुठला कांदा आपला?
गावतवाडी.
दावसवाडी. 1461. बियाणं कोणतं हो याचं?
अनुराधा.
अनुराधा. सुपर क्वालिटी. 1461 रेट भेटलेला आहे. किती माल बाकी राहिलाय?
हा, नाही, दोन गाड्या.
दोन गाड्या. बर, 1461 गेलेले. 1461. लाल कांदा लावता का हो?
लावतो.
बर, कोणतं बियाणं आहे लालचं?
अनुराधा.
अनुराधाचंच का?
आपण स्वतः विक्री आहे.
याची विक्री तुम्ही स्वतः करता का?
स्वतः करतो.
बर, ओके. कांदा चांगला आहे तसा. किती महिन्यात येतं लालचं?
लाल तेवढं काही पाहिजे नाही आता, ते असं काय जो येतो त्याच मापात येतो.
बर, 1400. ओके. आणि या पावसामुळे काही रोपाला काही फटका बसतोय का?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही ना? बर, ओके. 1461 आहे ना?
हो.
ओके.
त्याला 1080.
1080 का? काल किती गेले होते?
काल त्या 1280 झाले.
1280 होते ना? बर, आपले किती गेले?
1080.
1080. बर, पिंपरीचा कांदा 1080. कोणतं बियाणं येतं?
येलोरा.
येलोराचं का? बर, लाल कांदा लावते का नाही?
मग लावायचं ना, आता उद्या सोमवारी लावायचे ना.
लावायची?
हो.
बर, कोणतं उळं टाकेल होतं?
येलोरा.
येलोराचंच का? बर, दरवर्षी येलोराच राहतं का?
आपलं 17-18 वर्ष पूर्ण येलोराच लावतोय.
येलोराच राहतं का?
हा.
बर, काय येलोराची काय खासियत आहे?
येलो म्हणजे आता त्याला डोंगळा वगैरे येत नाही आता.
डोंगळा वगैरे येत नाही. बरं.
बाकी सगळं कांदा चांगला होतो.
कांदा चांगला होतो. बरं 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 चांगलं. 1080 रुपये वेळ रेट भेटलाय. बघू पुढं काय भाव गेले, किती गेले?
1153.
1153. कुठला कांदा?
पिंपरी.
पिंपरीचा. बरं. 11. बियाणं कोणतं याचं?
हा.
बियाणं माहिती आहे? बरं. लाल कांदा लावते का नाही?
नाही नाही, लाल नाही.
नाही लावते का? बरं. आपले किती गेले, किती गेले का?
1000 रुपये.
1000 रुपये. बरं.